मग सर, तुम्ही पुढे जाऊन जेव्हा Google, Microsoft, U N O, World Bank यासारख्या संस्थांना भेटी दिल्यात तेव्हा तो अनुभव कसा होता?
तर हा अनुभव माझ्यासाठी खूपच प्रेरणादायी राहिला, कारण एक माझं स्वभाव जो होता पूर्वी तो असा होता, लहानपणाचा आई माझी सांगते की जर घरात पाहुणे आले तर मी मागच्या दाराने पळून जायचो, म्हणजे फेस करायचो नाही, कारण इतका लाजाळू मी असा होतो. त्याच्यानंतर मला आठवतंय मी दहावीला असताना पहिल्यांदा मी शहरामध्ये आलो, म्हणजे माझं गाव सोडून किंवा शाळेचं गाव सोडून पहिल्यांदा शहरात आलो, तर मी अक्षरशः रडलो होतो. आणि असं अशा व्यक्तिमत्वाचा मी जरी पुढे काही करत करत म्हणा वेगवेगळ्या अनुभवातून परदेशात ज्यावेळी गेलो तर त्यावेळी सुद्धा माझ्यासाठी हा प्रसंग असाच डोळ्यात पाणी आणणारा होता. कारण त्यावेळी मला असं जाणवलं की या तुलनेत आपला देश कसा आहे, या तुलनेत माझी माणसं कशी आहेत, माझी लोकं कशी आहेत, आपल्याकडे काय प्रश्न आहेत, इकडे किती जीवन सुसह्य आहे. म्हणजे प्रत्येक क्षणाचा, दिवसातले जे चोवीस तास आहे त्या चोवीस तासाचं नियोजन तुम्ही परदेशात करू शकता आणि त्याप्रमाणे ते घडतं देखील. म्हणजे प्रेडिक्टेबल लाईफ ज्याला म्हणतो ना आपण, की पाणी नळाला येणार म्हणजे येणार, त्यावेळी तुम्ही किंवा त्या वाजता ट्रेन येणार किंवा फ्लाईट ला मिळणार म्हणजे मिळणार, इतकं सुसह्य जीवन चाललेलं असतं. सगळ्या गोष्टी आपल्या आपल्या पद्धतीने कार्य करत असतात. आमच्या देशामध्ये किंवा मी मागे वळून बघायचो तर अरे आपल्याकडे एक प्रश्न सोडवायला जातो तर दुसरा उभा राहतो, दुसरा सोडवायला जातो तिसरा, म्हणजे अशी शृंखलाच असते. आणि मग त्यावेळी जाणवलं मला की खरं म्हणजे उद्योजकता असेल किंवा संशोधन असेल, तंत्रज्ञान असेल, याची खरी गरज आपल्या देशाला आहे. तर जेव्हा जेव्हा मी कधी अशा मोठ्या संस्थांमध्ये गेलो, मग युनायटेड नेशन असेल किंवा गुगल असेल किंवा त्यावेळी मी अनेक युनिव्हर्सिटीजमध्ये देखील गेलो. ते जाण्याचं कारण असं ठरलं की इंक नावाची एक इकडे संस्था आहे, इन्फॉर्मेशन अँड नॉलेज म्हणून, जी टेड संस्था परदेशात चालते, त्या धर्तीवरती भारतात ही संस्था काम करते. तर त्यात मला ह्या सर्व कामामुळे आणि योगदानामुळे म्हणता येईल मला सिलेक्ट केलं गेलं होतं. भारतातून एक काही निवडक जी दहा व्यक्ती होत्या त्यात मी होतो. मग तिथे जाताना मी जे बघितलं आणि एक आवाहन केलं, कारण मला तिथे लोकांशी इंटरॅक्ट करायला मिळायचं, वेगवेगळ्या समूह किंवा मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांशी किंवा तिथल्या जे काही एम्प्लॉईज असतात, एक्झिक्युटिव्ह असतात, त्यांच्याशी बोलायला मिळायचं. तर मी त्यावेळी त्यांना अपील करायचो की तुमची गरज गुगलला कमी आहे, भारताला जास्त आहे. तुमची गुगलला किंवा मायक्रोसॉफ्टला कमी आहे, आपल्या देशाला जास्त. आणि त्याचा खूप सकारात्मक परिणाम मला जाणवला. कारण ती सगळी लोक ज्यां म्हणजे सगळी म्हणजे त्यातली बहुतांश लोक ज्यांच्या मनाला अगदी हृदयाला थेट भिडायचं ना, माझं आव्हान असेल किंवा बोलणं असेल, ती मला नंतर येऊन भेटायची. आणि आजपर्यंत ती माणसं माझ्या संपर्कात आहेत. किंबहुना मी आज भारतात जी काही छोटे मोठे प्रोजेक्ट चालू केलेले आहेत थोडे, तर याच लोकांच्या सोबत की देशासाठी काहीतरी योगदान केलं पाहिजे. प्रत्येकाला वाटतं की आपण आपल्या देशासाठी, शेवटी काय असतो, नाईलाज असतो. जेव्हा माणूस विद्यार्थी गाव सोडून शहरात येतो, शहर सोडून मोठ्या शहरात जातो शिक्षणासाठी म्हणा किंवा नोकरीसाठी, मोठ्या शहरातून परदेशात जातो, परराज्यात जातो, परदेशात जातो, तर त्याची परतीची पावलं जी आहेत ना, म्हणजे तो परतीचा दोरा जवळजवळ कापलेलाच असतो. त्याला शक्य नसतं, कारण त्याची तशी तशी गुंतवणूक होत जाते त्या संस्थेमध्ये म्हणा किंवा तिथे ज्या काही गोष्टी त्याने हातात घेतलेल्या असतात त्या जबाबदाऱ्यांची, आणि मग त्याला मागे वळून पाहता येत नाही. परंतु त्याला एक कुठेतरी मनात वाटत असतं की मी काहीतरी करायला पाहिजे आणि कोणाच्या तरी माध्यमातून सुद्धा केलं पाहिजे, परंतु त्यांना योग्य अशी माणसं भेटत नाही, ती भेटली पाहिजे. आणि जसं आता आपलं सक्षम फाउंडेशन आहे किंवा अनेक आपल्या भारतामध्ये वेगवेगळ्या संस्था काम करतायत, आमच्याही दोन तीन संस्था आहेत ज्या आपण सुरू केलेल्या आहेत दुर्गम भागामध्ये किंवा ग्रामीण भागामध्ये शिक्षणाचा दर्जा किंवा शिक्षण पद्धतीसाठी, तिथलं जीवनमान उंचवण्यासाठी किंवा नवीन तंत्रज्ञानातून उत्तरं शोधण्यासाठी. तर ही सगळी लोक अतिशय मदत करायला तयार असतात आणि आनंदाने आपल्याला हात पुढे करतात. फक्त आपल्याला तेवढं जेन्युइनली आणि अतिशय त्याला काय म्हणतात की शुद्धता आपल्या त्या देशामध्ये असायला पाहिजे.